कल्याण बलात्कार प्रकरणातील आरोपी विशाल गवळीनं तळोजा जेलमध्ये आत्महत्या केली आहे. शौचालयात टॉवेलनं गळफास घेत क्रूर कर्मानं त्याचं जीवन संपवलंय. मात्र ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप आरोपीचे वकील आणि त्याच्या कुटुंबियांनी केलाय.
मला 100% संशय पोलीस यंत्रणेने मारलंय त्याला जेलात, कारण अक्षय शिंदेच्या बाबतीत पण असंच झालं होतं आणि ती भीती होती म्हणून मी न्यायालयाला अर्ज पण दिला होता जेव्हा त्याची PC चालू होती की अक्षय शिंदेसारखे ह्याला विशाल गवळीलाही मारतील, त्याच्यामुळे याला पोलीस प्रोटेक्शन वगैरे अजून काही एक्स्ट्रा ह्याच्या सुरक्षित जेवढं करता येईल तेवढं करावं म्हणून, पण त्या अर्जावर काही निर्णय झाला नाही, काय नाही.
तर हे नेमकं प्रकरण काय आहे आपण पाहूयात. कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत विशाल गवळीनं अल्पवयीन मुलीला घरात बोलावून बलात्कार केला होता. कुठे वाच्यता करू नये म्हणून मुलीची निर्घृण हत्याही विशालनं केली होती. हत्यानंतर मुलीचा मृतदेह एका बॅगेत कोंबून ठेवलेला होता. विशाल गवळीच्या राक्षसी कृत्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी त्याच्या बायकोनं त्याची मदत केली होती. दोघांनी मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची याचा कट रचला होता. विशालनं मित्राची रिक्षा बोलवली आणि बॅगेत भरलेल्या मुलीचा मृतदेह बापगावला नेला. बापगावला मृतदेह फेकून दिला आणि विशाल साक्षी घरी परतले. घरी आल्यावर विशालनं मद्यप्राशन केलं आणि तो शेगावला पळून गेला होता. शेगाव पोलिसांनी सापळा रचत शिवाजी चौकातील एका सलूनमधून त्याला ताब्यात घेतलं.
पोस्टमार्टम होईल, त्याच्यात रिपोर्ट येईल आणि त्याच्यामध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल. परंतु मी एवढंच सांगतो की ज्या आरोपीने अमानुषपणे एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला होता, अत्याचार केला होता, त्याची केस आम्ही फास्ट ट्रॅकवर चालवून त्याला फाशीची सजा मिळाली पाहिजे अशी सरकारची भूमिका होती. परंतु ते आता त्यांनी आत्महत्या केली आहे, तर पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल.
2-3 महिन्यात होणारच होतं, 3-4 महिन्यात की त्याला फाशी, म्हणून याच्यासाठी जे पुढे त्याला फाशी होणार म्हणून त्याने आजच जी त्याने आत्महत्या केली, हा न्याय आम्हाला तर मिळालाच, पण त्याला भीती होती की पुढे मला फाशी होणार म्हणून त्याने आज हे कृत्य केलेलं आहे.